स्वामी समर्थांना नवस कसा करावा, इच्छा पूर्ण करण्यासाठी नवस कसं बोलावं जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बरेच जण म्हणतात की आम्ही खूप वेळा स्वामींना नवस केला आहे, आम्ही खूप वेळा स्वामींना नवस बोललेलो आहे, मठात जाऊन नवस केले आहे किंवा घरी नवस बोलले आहे, पण आमचा तो नवस पूर्ण होत नाही, आमच्या इच्छा पूर्ण होत नाही. असं माझ्यासोबत का होत आहे? त्या व्यक्तीने नवस केलं तर त्याची इच्छा पूर्ण झाली, माझी इच्छा का बरं पूर्ण होत नाही? मी तर अगदी मनापासून नवस केले आहे, मी खूप निष्ठेने आणि श्रद्धेने नवस केले आहे, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे, तरी स्वामी माझी इच्छा का बरं पूर्ण करत नाहीत? तुम्ही काय नवस बोलता? जेव्हा तुम्ही नवस बोलता किंवा नवस करता, तुम्ही काय म्हणता? स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला एक किलो पेढे चढवीन, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी मठामध्ये एवढे एवढे दानपेटीत टाकेन, किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईन. म्हणजे असे बरेच प्रकार मी फक्त उदाहरण म्हणून देत आहे. तुम्ही कुठलाही अशा प्रकारे नवस बोलता, पण तुम्ही बघा, जे तुम्ही नवस बोलता या गोष्टींची स्वामींना खरंच आवड आहे का? या गोष्टींची स्वामींना खरंच गरज आहे का? बघा, जेव्हा स्वामी होते तेव्हा त्यांच्या अवतीभोवती लोक त्यांना कितीही पदार्थ आणायचे, फळ आणायचे, कपडे आणायचे, पण स्वामींच्या अंगावर फक्त एक लंगोट असायचं. तुम्ही बघितलं का कधी त्यांनी खूप सारे असे अलंकार वगैरे घातलेले? स्वामींना हा साधेपणा खूप आवडतो आणि स्वामी स्वतः म्हणतात स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजेच नामस्मरण आणि सेवा. जो भक्त नामस्मरण करतो, जास्त सेवा करतो, तोच भक्त स्वामींना प्रिय असतो. आणि बघा, आपला नवस आपण काय बोलतो आणि स्वामींना आवडतं काय. तर यापुढे तुमची जर कोणती इच्छा असेल आणि तुम्ही काय करायचं, एक नारळ घ्या, कोरडा नारळ असू नये, त्यामध्ये पाणी असावं, तो नारळ घ्यायचा, स्वामींच्या मठात जायचं किंवा आपल्या घरीच देवासमोर त्या नारळावर हात पकडायचा आणि स्वामींना तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची. आणि तुम्ही असं म्हणा की माझी इच्छा पूर्ण कर, मी एकशे आठ वेळा स्वामी चरित्र सारामृत पारायण करीन, किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण कर, मी वीस दिवसामध्ये किंवा चाळीस दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दीड लाख वेळा जप करेन किंवा सव्वा लाख वेळा जप करेन, किंवा मी मंत्राचे एकशे आठ वेळा अनुष्ठान करेन, एकशे आठ वेळा मी तारक मंत्र म्हणेन, किंवा मी गुरुचरित्राचे अकरा पारायण करेन, बारा पारायण करेन. तुम्ही असा नवस बोलावा आणि मग बघा, तुम्ही तुमची कधीही जेव्हा जेव्हा तुम्ही नवस बोलाल तेव्हा एका तासाच्या आत तुमची इच्छा पूर्ण होईल का? बर, पूर्ण होईल, कारण स्वामींना सर्वात जास्त आवडते ती त्यांची सेवा. तुम्ही असं कधीच करू नका की नवस बोलाल आणि माझं नवस पूर्ण झाल्यानंतर मी ही सेवा करेल, असं नका करू. तुम्ही नवस बोला की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी स्वामी चरित्र सारामृत यांचे एकशे आठ पारायण करेन. आणि तुम्ही त्याच दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही जे नवस बोलला आहात एकशे आठ पारायण करण्याचं, त्या संकल्पाला सुरुवात करा, म्हणजे पारायण करायला सुरुवात करा. आणि सुरुवात करताना स्वामींना सांगा, स्वामी मी तुम्हाला हा नवस बोललो आहे बरं का, आणि माझा शब्द मी पाळत आहे, मी माझा शब्द पूर्ण करत आहे. मी तुम्हाला म्हणलो होतं की मी एकशे आठ वेळा स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करणार आहे आणि मी माझ्या पारायणला सुरुवात करत आहे. स्वामी तुम्ही तुमचा शब्द पाळा, माझी इच्छा जेवढ्या लवकर पूर्ण होईल तेवढ्या लवकर माझी इच्छा पूर्ण करा. तुमच्या.